नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मज्जेत ना? मी आहे शालिनी हुबळीकर आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण काय शिकणार आहोत माहीत आहे का तुम्हाला? हम्म, दिसतच आहे हो की नाही? तर आज आपण शिकणार आहोत MATHEMATICS. MATHEMATICS म्हणजे गणित आणि आजचं स्टँडर्ड आहे स्टँडर्ड टू म्हणजे इयत्ता दुसरी. ओके, आता ते इंग्लिश मीडियमचे असोत किंवा ते सेमी इंग्लिशचे विद्यार्थी असोत, दोघांचा सिलेबस एकच आहे. ओके, तर झालं ना माझं टू इन वन काम, हो की नाही? हम्म, तर आज आपण काय शिकणार आहोत बाबा या MATHEMATICS मध्ये? तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे A SUBTRACTION STORY. आता आपण ॲडिशन शिकलेलो आहोत हो की नाही? ह्याच्या आधीचे जे मी व्हिडिओज शिकवलेले आहेत, एक्सप्लेन केलेले आहेत, जर तुम्ही पाहिले नसतील ना मुलांनो तर नक्की बघा हा, नाहीतर ना पुढे तुम्हाला आपण काय शिकणार आहोत ते समजणारच नाही, हो की नाही? तर तुम्ही नवीन आहात माझ्या चॅनलमध्ये आणि तुम्हाला माहीत नव्हतं आतापर्यंत, तर आधीच आपला सिलेबस झालेला आहे कम्प्लीट. ओके, तर तुम्ही लवकर लवकर जा आणि फटाफट शिकून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण काय अभ्यास करत आहोत म्हणून. ओके, तर चला आपण आता सुरुवात करूया SUBTRACTION STORY. आता सबट्रॅक्शन म्हणजे काय, सगळ्यात आधी ते समजणं खूप महत्वाचं आहे, हो की नाही? हम्म, तर आधी आपण समजून घेऊया सबट्रॅक्शन म्हणजे काय. तर थोडक्यात त्याचं जर इंट्रोडक्शन करून द्यायला गेले ना मी, तर असं आहे की समजा मी तुम्हाला बोलली, आता मी खूप खुश आहे तुमच्यावरती, मी बोलले अरे वा, आज वेद एवढा हुशार झालेला आहे, एवढे बक्षिसं मिळवली त्याने, तर आपण त्याला काय करूया, चार चॉकलेट्स देऊया. ठीक आहे, तर मी त्याला चार चॉकलेट्स दिले बरं का. देते हा मी, जी मुलं हुशार आणि चांगला अभ्यास करतात की नाही त्यांना मी चॉकलेट्स देते. ओके, तर बघा मी अशा प्रकारे त्याला चार चॉकलेट्स दिले. का? तर तो खूप हुशार आहे, आज्ञाकारी पण आहे, सगळं ऐकतो तो, म्हणून मी त्याला चार चॉकलेट्स दिले. ठीक आहे, किती दिले चॉकलेट सांगा बघू? One two three four. तर मी त्याला टोटल फोर चॉकलेट्स दिले आणि वेद लई खुश झाला, अरे वा म्हणे मज्जा आहे बाबा माझी, आज तर मला चार चार चॉकलेट्स भेटले खायला. मग आली वेदची मम्मी, बोलायला लागली, ओ टीचर, तुम्ही माझ्या बाळाला चार चार चॉकलेट्स दिले, त्याचे दात खराब होतील ना, दोनच द्या, चार कशाला देताय? ओ मी बोलली आता काय करायचं, मम्मीचं बोलणं आपण ऐकलंच पाहिजे, हो की नाही? मम्मी आपल्या चांगल्यासाठी बोलते की नाही? दात खराब झाले तर मग, हो की नाही, मग त्या दाताच्या डॉक्टरकडे जा, मग तो काय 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 करतो दाताला, मग भीती वाटते, हो की नाही? त्यापेक्षा आपलं कमी चॉकलेट्स खाल्लेलं बरं. तर आता मी पण ऐकलं, वेदची मम्मी बोलली कशाला त्याला चार चॉकलेट दिलेत तुम्ही, त्याच्याकडून दोन चॉकलेट परत घेऊन टाका. तर मी आता त्याच्याकडून किती चॉकलेट्स परत घेतले?
तर मी वेदला बोलली, अरे बाबा, मम्मी बोलते त्याला दोनच चॉकलेट द्या, चार देऊ नका, त्याचे दात खराब होतील. तर मी त्याच्याकडून हे दोन चॉकलेट्स जे आहेत ना ते परत घेतले. ठीक आहे. आता मी त्याला दिले होते चार चॉकलेट्स, हो की नाही? परत मी त्याच्याकडून किती चॉकलेट्स घेतले? टू चॉकलेट्स जे आहेत मी त्याच्याकडून परत घेतले. आता हे जे चार चॉकलेट्स आहेत ह्या चॉकलेट्समधून आता वेदकडे किती चॉकलेट्स राहिले सांगा बघू, हो की नाही? आता हे मी त्याच्याकडून दोन चॉकलेट्स जेव्हा काढून घेतले, आता वेदकडे किती चॉकलेट्स राहिले? दोन. तर चार मधून आपण काय केले? ह्या चार चॉकलेट्स मधून दोन चॉकलेट्स कमी केले. तर आता वेदकडे किती चॉकलेट्स राहिले? चार मधून दोन गेले तर किती चॉकलेट्स राहिले? दोन चॉकलेट्स राहिले. ह्यालाच म्हणतात सबट्रॅक्शन. सबट्रॅक्शन म्हणजे घटवणे, कमी करणे. ठीक आहे. ऍडिशन मध्ये आपण काय करतो? मिळवतो. आणि सबट्रॅक्शन मध्ये काय करतो? घटवतो. ठीक आहे. आता समजलं तुम्हाला सबट्रॅक्शन म्हणजे काय? मी माझ्या हिशोबाने तुम्हाला आता परफेक्ट ते डोक्यामध्ये फिक्स करा. वेदला चार चॉकलेट दिले, मग त्याच्यामधले दोन घेतले, तर वेदकडे आता दोनच चॉकलेट राहिले. त्यालाच काय म्हणतात? सबट्रॅक्शन. आता ह्या लोकांनी इथे आपल्याला सबट्रॅक्शनच्या बद्दल काय सांगितलेलं आहे ते आता आपण शिकूया. ओके, तर शेवटी आपल्याला पुस्तकातलं शिकायचं आहे. आता सबट्रॅक्शन म्हणजे काय असतं ते आता तुम्हाला समजलेलं आहे. सबट्रॅक्शन म्हणजे घटवणं. आता ह्या लोकांच्या पद्धतीने आपण अभ्यास करूया. Vaishali had brought fifty four beads. Vaishali जी आहे ना ती किती बीड्स म्हणजे काय? बीड्स म्हणजे मोती. किती मोती घेऊन आली ती? चौपन्न. फिफ्टी फोर मोती ती घेऊन आली. बीड्स म्हणजे मोती, मोत्या. हा खूप आहेत त्या, चौपन्न आहेत तर मोत्या. बीड म्हणजे मोती. She had twenty one beads left after making a string of beads. आता तिने काय केलं माहितीये का? स्ट्रिंग म्हणजे धागा. ठीक आहे. तर तिने तिच्या तिने धाग्यामध्ये त्या मोती ओवल्यानंतर तिच्याकडे एकवीस मोत्या जे आहेत ना, एकवीस मोत्या शिल्लक राहिलेल्या आहेत. ठीक आहे. एकूण किती होते तिच्याकडे बीड्स? चोपन्न होते. मग तिने एक माळ बनवली, धाग्यामध्ये ओवल्या त्या मोत्यांना. त्याच्यानंतर तिच्याकडे किती उरले ओवल्यानंतर? एकवीस बीड्स जे आहेत ते उरले आहेत. ठीक आहे. How many beads did she thread into a string? तर आता त्या धाग्यामध्ये तिने एकूण किती मोत्या ओवल्या? ठीक आहे. त्या हा त्या लोकांचा प्रश्न आहे. तर What is given? आता आपल्याला माहिती काय दिलेली आहे की Vaishali brought fifty four beads, वैशालीने चौपन्न मोत्या आणल्या. ठीक आहे. And had twenty one beads left, एकवीस बीड्स ज्या आहेत त्या शिल्लक राहिल्या. What is asked? काय प्रश्न आपल्याला विचारलेला आहे? तर how many beads were threaded in the string? तर त्या धाग्यांमध्ये, त्या माळेत तिने एकूण किती मोती ओवले? ओके, हा त्या लोकांचा प्रश्न आहे. What must be done? तर आता उत्तर मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर ते आपल्याला आहे सबट्रॅक्शन. सबट्रॅक्शनला मराठीमध्ये वजाबाकी म्हणतात. वजा करणे म्हणजे कमी करणे, तर त्याला म्हणतात वजाबाकी. ओके, तर आता बघा इथे त्या लोकांनी आपल्याला माळ तयार करून दाखवलेल्या आहेत. दहा दहाच्या हिशोबाने एकूण त्यांनी एक दोन तीन चार पाच माळा बनवल्या. तर एक माळेमध्ये दहा मण्या आहे, तर त्याची माळ बनवली तर पन्नास भेटले आपल्याला. त्याच्यानंतर जी चार मोत्या होत्या ना, त्या इथे त्यांनी एक एक मोती ठेवली बघा, एक दोन तीन चार, तर दहा वीस तीस चाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न, ten twenty thirty forty fifty, then fifty one fifty two fifty three fifty four. Okay, तर आता त्याची मांडणी बघा इथे त्या लोकांनी कशा प्रकारे केलेली आहे. आता प्लेस व्हॅल्यू ऑफ नंबर्स हे ऑलरेडी तुम्हाला शिकवून झालेलं आहे. ठीक आहे, तर आता चौपन्नमध्ये इथे त्यांनी दिलेलं आहे आपल्याला, चौपन्नमध्ये फोर जे आहे ते युनिट नंबर आहे, फाईव्ह जे आहे ते टेन्स नंबर आहे, हो की नाही. तर आता ह्याच्यामधून आता फिफ्टी फोर बीड्स ब्रॉट, तिने चौपन्न मोत्या आणल्या, minus twenty one beads left, एकवीस मोत्या शिल्लक राहिल्या. तर आपण चौपन्न मधून ट्वेंटी वन जे आहे, फिफ्टी फोर मधून आपण ट्वेंटी वन काय करणार, सबट्रॅक्ट करणार, वजाबाकी करणार. ठीक आहे, तर आता फोर मधून वन सबट्रॅक्ट केले, फोर त्याच्यामधून आपण वन सबट्रॅक्ट केले तर राहिले किती, थ्री. ओके, त्याच्यानंतर फाय मधून टू सबट्रॅक्ट केले तर राहिले थ्री, हो की नाही. आता इथे त्यांनी आपल्याला कसं दाखवलं, ट्वेंटी वन त्यांनी ह्याच्यामध्ये मायनस केले बघा, टेन टेन ट्वेंटी, त्यानंतर एक वन मायनस केला, तर हे ट्वेंटी वन मायनस केल्यानंतर आपल्याला किती भेटतील, ten twenty thirty thirty one thirty two thirty three. ठीक आहे, असंही केलं तर थर्टी थ्री उत्तर येत आहे, असं आपण केलं मांडणी करून थर्टी थ्री उत्तर येत आहे. तर बीड्स थ्रेडेड धाग्यामध्ये तिने एकूण थर्टी थ्री बीड्स आहेत ना, ओवलेल्या आहेत. Got it? समजलं की नाही? वाटतंय की नाही सोपं? हा, आता इथे बघा, त्या लोकांनी आपल्याला काही उदाहरण इथे दिलेले आहेत, ते आपण सोडवूया. ठीक आहे. Carry out subtraction by the above method. आता कॅरी आउट सबट्रॅक्शन ह्या पद्धतीने तुम्ही करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा, इथे त्यांनी दिले आपल्याला ट्वेंटी सेवन मायनस थर्टीन. आता याच्यामध्ये आपल्याला सेवनमधून थ्री सबट्रॅक्ट केले. जर तुमचा गोंधळ होत असेल ना तर सरळ गोळे काढायचे. One two three four five six seven. सेवनमधून आपण थ्री सबट्रॅक्ट केले तर किती राहिले? One two three four. मग इथे लिहायचं फोर. ठीक आहे. त्याच्यानंतर टेन्स, टूमधून वन गेले, वन राहिले, हो की नाही? आता पुढे बघा, thirty seven minus twenty five. सेवनमधून five गेले तर किती राहतील? आता seven, one two three four five गेले तर राहिले किती? टू. थ्रीमधून टू गेले, राहिले वन. त्यानंतर sixty eight minus thirty four. आठमधून चार गेले, चार राहिले. सहामधून तीन गेले, तीन राहिले. त्यानंतर नाईन्टी एट मायनस फोर्टी. आता इथे झिरो म्हणजे तो झिरोच असतो. ठीक आहे. तर एट आहे आणि ह्याच्यामध्ये झिरो आहे खाली, तर एटमधून झिरो म्हणजे काहीच नाही, म्हणजे एटचं एट येणार. ठीक आहे. आणि नाईनमधून फोर मायनस झाले तर राहिले फाईव्ह. ठीक आहे. तर त्याचा आन्सर आपल्याला भेटला फिफ्टी एट. ओके, समजलं का तुम्हाला? हां, ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये हे सगळं खूप डिटेलमध्ये शिकवलेलं आहे. जर तुम्ही ते पाहिलं नसेल तर तुम्हाला काहीही समजणार नाही. त्यानंतर आता इथे त्यांनी काही आपल्याला शाब्दिक उदाहरणे दिलेली आहेत. ठीक आहे. तर Anand read twenty eight story books. आनंदने किती स्टोरी बुक्स वाचले, गोष्टीची पुस्तकं वाचली? तर अठ्ठावीस गोष्टीची पुस्तकं ह्याचं त्याने वाचन केलेलं आहे. सागर रीड फोर्टीन. आता त्याचा मित्र सागर, त्याने चौदा पुस्तकांचं वाचन केलं आहे. How many more books did Anand read than Sagar? आता सागरपेक्षा आनंदने किती बुक्स जास्त वाचले आहेत? ठीक आहे. तर आता आपण हे कसं करणार subtraction? Twenty eight minus fourteen. मग आठमधून चार गेले, चार राहिले. दोनमधून एक गेला, एक राहिला. ठीक आहे. आता जागा नाही म्हणून ह्याच अंकाखाली, युनिट नंबरच्या खालीच तुम्हाला उत्तरं लिहायची आहेत. ठीक आहे. त्यानंतर Sudhir had forty six marbles. Marbles म्हणजे गोट्या. सुधीरकडे किती गोट्या आहेत? सेहेचाळीस, forty six. He lost twelve of them. त्या मार्बल्समधले ट्वेल्व जे मार्बल्स होते ते हरवले. लॉस्ट होणे म्हणजे हरवणे. How many does he still have? तर आता त्याच्याकडे एकूण किती मार्बल्स राहिले? आता हे मी शॉर्टकटमध्ये दाखवते तुम्हाला. बघा, फोर्टी सिक्स मायनस ट्वेल्व.
मग सिक्समधून टू गेले, राहिले फोर, फोरमधून वन गेले थ्री. तर थर्टी फोर बीड्स जे आहेत सुधीरकडे, सॉरी बीड्स नाही, मार्बल्स जे आहेत ते सुधीरकडे शिल्लक राहिले. त्यानंतर in a basket there are fifty eight periwinkle, okay, सदाफुली, त्याला मराठीमध्ये सदाफुलीची फुलं म्हणतात, ठीक आहे, flowers and thirty two hibiscus, hibiscus म्हणजे जास्वंद. तर एका बास्केटमध्ये अठ्ठावन्न पेरिविंकल म्हणजे सदाफुलीची फुलं आहेत आणि बत्तीस हिबिस्कस म्हणजे जास्वंदीची फुलं आहेत. By how many are the hibiscus flowers less than the periwinkle flowers? आता ह्याच्यामधून जास्वंदाची फुलं जी आहेत ती सदाफुलीपेक्षा किती कमी आहेत, तर त्याची मांडणी कशी करायची ते मी दाखवणार आहे तुम्हाला. तर आधी हे वर्ड प्रॉब्लेम जे आहे ना ते समजून घ्या. तर आता पेरिविंकल किती आहेत? फिफ्टी एट आहेत. हिबिस्कस किती आहेत? थर्टी टू आहेत. तर आता मायनस केलं, एटमधून टू गेले राहिले सिक्स, फायमधून थ्री गेले राहिले टू. तर ट्वेंटी सिक्स पेरिविंकल जे आहेत ते हिबिस्कसपेक्षा जास्त आहेत. समजलं? त्यानंतर there were sixteen bananas in a basket. एक बास्केट आहे, त्या बास्केटच्या आत सोळा केळी, बनाना म्हणजे केळी आहेत, ठीक आहे. Manpreet added some bananas to the basket and then there were twenty nine bananas in it. आता मनप्रीत ॲडेड सम बनानास, त्याने त्याच्यामध्ये काही अजून बनानास घातले, त्या बास्केटमध्ये अजून बनानास ठेवल्या त्याने, ठीक आहे. And then there were twenty nine bananas in it. आता जेव्हा त्याने त्याच्या बास्केटमध्ये अजून ऑलरेडी त्याच्यामध्ये सोळा बनाना होते, त्याच्यानंतर त्याने अजून त्याच्यामध्ये बनाना ॲड केल्यामुळे काय झालं, एकूण त्याच्यामध्ये ट्वेंटी नाईन बनानास होते त्या बास्केटमध्ये. तर how many bananas did Manpreet add? तर किती बनानास त्याने त्या बास्केटमध्ये ॲड केल्या, ठीक आहे. तर ट्वेंटी नाईन मधून आपण जर सोळा वजा केले, सबट्रॅक्ट केले, तर नऊ मधून सहा गेले राहिले तीन, दोन मधून एक गेले एक. तर त्याने किती बनानाज ॲड केले त्याच्यामध्ये? त्याने थर्टीन बनानाज ॲड केले. आणि हे जर तुम्हाला खात्री पण करून घ्यायचं असेल ना तर तुम्ही असं पण करू शकता, सिक्स्टीन प्लस थर्टीन, तर सहा आणि तीन नऊ, एक आणि एक दोन, झाले ना ट्वेंटी नाईन. म्हणजे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. समजलं का तुम्हाला? आता हे मी जे सम्स आहेत ना इथल्या इथे तुम्हाला वर्ड प्रॉब्लेम रीड करून इथे दिलेलं आहे सॉल्व्ह करून, ओके. पण तुम्ही जेव्हा मांडणी करून ते लिहिणार ना त्यावेळी तुम्हाला बघा असं लिहायचं आहे. इथे बघा, Anand read twenty eight story books, Sagar read fourteen. How many more books did Anand read than Sagar? तर बघा, ट्वेंटी एट मायनस फोर्टीन, मग twenty eight story books that Anand read असं लिहायचं आहे. त्यानंतर fourteen story books that Sagar read असं लिहायचं आहे. त्यानंतर त्याचं सबट्रॅक्शन केल्यानंतर जे आन्सर आलेलं आहे fourteen, fourteen more story books that Anand read. त्याच्यानंतर शेवटी लिहायचं आहे Anand read fourteen story books more than Sagar. ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्यामध्ये त्यांनी विचारलंय Sudhir had forty six marbles, he lost twelve of them, how many does he still have? तर आता गिवन नंबर वगैरे ते मी सगळं एक्सप्लेन केलेलं आहे, जी जी माहिती दिलेली आहे. गणिताची मांडणी कशा प्रकारे करायचं ते तुम्ही लिहा. फोर्टी सिक्स मायनस ट्वेल्व, आता forty six marbles with Sudhir minus twelve marbles lost, thirty four marbles left म्हणजे शिल्लक राहिले. ओके, तर Sudhir still has thirty four marbles. तर हे तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, त्याची प्रॅक्टिस करा आतापासूनच, कारण की हेच आहे पुढे तुम्हाला. आता सेकंड, मग थर्डमध्ये, मग फोर्थमध्ये, मग फिफ्थमध्ये असंच आहे. ठीक आहे, त्यामुळे आताच त्याला पक्क करा. त्यानंतर जे नेक्स्ट त्यांनी आपल्याला उदाहरण दिलं होतं ते in basket there are fifty eight periwinkle म्हणजे सदाफुली flowers and thirty two hibiscus म्हणजे जास्वंद. By how many are the hibiscus flower less than the periwinkle flowers? तर आता आपण त्याचं मांडणी कशा प्रकारे केली, टेन्स आणि युनिट आणि युनिट आणि टेन्समध्ये मांडणी केलेली आहे. फिफ्टी एट पेरिविंकल फ्लॉवर्स आहेत, थर्टी टू जे आहेत ते हिबिस्कस आहेत. तर आपण त्याच्यामधून फिफ्टी एट मधून थर्टी टू सबट्रॅक्ट करणार, म्हणजे चिन्ह द्यायला विसरायचं नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याचा आन्सर जे आलं आहे twenty six less less hibiscus flowers than periwinkle flowers. त्यानंतर hibiscus flowers are twenty six less than the periwinkle flowers. Okay, मग अशा प्रकारे गणितांची मांडणी करून तुम्हाला ती उत्तरं लिहावी लागणार. त्यानंतर इथे त्यांनी दिलेलं आहे fourth, there were sixteen bananas in e bas in a basket. Okay, Manpreet added some bananas to the basket and then there were twenty-nine bananas in it. How many bananas did Manpreet add? आता त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की what is given, bananas in the basket and total number of bananas after adding some bananas. आता ते सम बनानाज जे आहेत ना त्याचीच आपल्याला माहिती घ्यायची आहे. Okay, what is asked, number of bananas added, किती ऍड केल्या असतील त्यांनी बनानाज, तेव्हा ते ट्वेंटी नाईन बनानाज झालेले आहेत. तर ते आपण ह्याची मांडणी अशा प्रकारे करणार युनिट टेन्समध्ये. ट्वेंटी नाईन मायनस सिक्स्टीन मध्ये त्याचं उत्तर आलं आहे nine minus three is sorry nine minus six is three, two minus one is one. तर एकूण आपल्याला नंबर भेटले थर्टीन. ठीक आहे, तर twenty nine total bananas, sixteen bananas in the basket, Then thirteen bananas added. Manpreet added thirteen bananas. Okay, तर अशा प्रकारे ही जी शाब्दिक उदाहरणे आहेत ती तुम्हाला वर्ड प्रॉब्लेम्स म्हणतात त्याला, ती अशाच प्रकारे तुम्हाला सोडवायची असतात. त्याचे तुम्हाला पूर्ण मार्क्स भेटतील. कित्येकदा मुलं ह्या ही घोर चूक करतात की जेव्हा ते बेरीज, वजाबाकी, गुणाकार वगैरे करतात ना, त्यावेळी ती लोक हे जे चिन्ह आहेत ना ते देत नाहीत. गडबड गडबडीमध्ये तुम्ही लोक काय करता की सगळं समजलं, सगळं बरोबर लिहिलेलं आहे, पण तुम्ही जर समजा ट्वेंटी नाईन मायनस सॉरी मी हे चिन्ह दिलं सवयी प्रकारे, तुम्ही काय करता ट्वेंटी नाईन आणि सिक्स्टीन असं करता आणि मग तीन आणि वन असं करता, मग इथे तुम्ही ना चिन्ह द्यायला विसरता परीक्षेमध्ये, नव्याण्णव टक्के विसरता. त्यामुळे काय होतं, तुमचं हे उत्तर जरी बरोबर असलं तरी सुद्धा इथे चिन्ह नाही दिलं तुम्ही, म्हणून तुमचं हे पूर्ण गणित चुकीचं होतं आणि तुम्हाला त्याच्यासाठी शून्य मार्क्स भेटणार. मग घरी जाऊन तुम्ही मम्मीला सांगणार, मम्मी माझं तर गणित मी बरोबरच सॉल्व्ह केलेलं होतं, टीचरनी मुद्दा मला कमी मार्क्स दिले, शून्य केलं, मला मार्क्स कापले. का टीचरनी मार्क्स कापले? तुम्ही काय चुकी केली होती? तर तुमची चुकी ही होती की तुम्ही इथे चिन्ह दिलं नाही तर म्हणून तुमचे मार्क्स गेले. खोटं सांगते का मी? खरं खरं सांगा, असे किती विद्यार्थी आहेत ज्यांचे फक्त ह्याच्यामुळे मार्क्स गेलेले आहेत? पॅरेंट्स, तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी मुलांना एक्झामला जाण्यापूर्वी सांगत जा प्लीज, त्यामुळेच मुलांचे मार्क्स कापले जातात. ओके, किंवा शून्य मार्क्स भेटतो त्यांना. मग तुम्ही म्हणाल एवढा अभ्यास करून दोन दोन क्लास लावून सुद्धा ह्याला परीक्षेमध्ये कमीच मार्क्स भेटतात. तर का कमी मार्क्स भेटतात? सगळं समजते, सगळं येते, पण सिली सिली मिस्टेक्समुळेच त्यांचे मार्क्स जातात. ठीक आहे, तर तुमचं नाव आणि कुठून तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहेत हे मला नक्की सांगा, मला खूप आवडेल. आणि हां, लाईक द्यायला विसरायचं नाही. जर आता या व्हिडिओला कमी लाईक्स आले ना तर मी पुढचे व्हिडिओज बनवणार नाही. बघा तुम्ही तुम्ही लाईक द्यायला कंजूसी करता ना, म्हणून असते. आणि काही शंका असेल तुम्हाला तर कमेंट करून मला नक्की विचारा, मी तुमच्या शंका दूर करीन. ठीक आहे, फक्त गणिताबद्दलच नाही, दुसरे विषय जे आहेत त्याच्याबद्दलही पालकांना समजा, शिक्षकांना समजा, विद्यार्थ्यांना समजा, काहीही शंका असतील तर मला कमेंट करून तुम्ही नक्की विचारा. ओके, जर काही शंका नाही आहे, तुम्हाला सगळं समजलेलं आहे व्यवस्थित, तर एक thanks तर तुम्ही मला देऊ शकता, हो की नाही? आणि मोफत आहे माझं हे चॅनल, त्यामुळे ह्या चॅनलचा पूर्ण तुम्ही फायदा घ्या, व्यवस्थित शिका, चांगलं शिका, पैकीच्या पैकी गुण मिळवा. तर मला असं वाटेल की माझी ही जी मेहनत आहे ती सार्थक झालेली आहे. आणि हा, तुमचं नाव आणि कुठून तुम्ही बघत आहात हे लिहायला विसरू नका. ओके, आणि लाईक द्यायला अजिबातच विसरायचं नाही तुम्हाला, नाहीतर बघा वाट बघत बसाल पुढच्या व्हिडिओचं. ओके, चला मग व्हिडिओ लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे तुमचं हे जे आहे ना twelve months in a year, हे मी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. नवीन आहात तर सबस्क्राईब, सबस्क्राईब करून बेलचा आयकन जो आहे तो टॅप करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. मी लाईव्ह स्ट्रीम घेत असेल तर त्याचे नोटिफिकेशन्स येतील. ओके, तर मोफत शिक्षणाचा पूर्ण फायदा घ्या, खुशी राहा, आनंदी राहा आणि माझ्या चॅनलमध्ये आलाच आहात तर टॉपर सुद्धा तुम्ही झालाच आहात. ओके, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.